दक्षिण रायगड जिल्ह्यात दर रविवारी विविध भागात पहाटेच्या सुमारास रेड्यांच्या झोंब्या मोठ्या प्रमाणावरती आयोजित केल्या जातात. या झोंब्यांसाठी रायगड जिल्ह्यासहित अनेक तालुक्यातून तसेच रत्नागिरी व सातारा जिल्ह्याच्या सीमेवरील भागातून मोठ्या प्रमाणावरती रेडे झोंबीसाठी आणले जातात. या रेड्यांच्या झोंब्यांमधून अनेक रेडे जखमी झाल्याच्या घटना घडत असल्याने दक्षिण रायगड जिल्ह्यातील या रेड्यांच्या अनधिकृत झोंब्या तातडीने थांबवाव्या अशी मागणी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या सादोशी गावातील ग्रामस्थांनी केली आहे. तसे न झाल्यास रायगड किल्ल्यावरील टकमक टोकावरून आत्मदहन करण्याचा इशारा महाडमधील सदोशी गावातील ग्रामस्थांनी लेखी निवेदनाद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षक आणि रायगड जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे.
दक्षिण रायगड जिल्ह्यात दर रविवारी विविध विभागात पहाटेच्या सुमारास रेड्यांच्या मोठ्या प्रमाणात झुंज होतात. झोंब्यांसाठी रायगड जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमधील तसेच जवळील रत्नागिरी, सातारा ह्या सभोवतालच्या जिल्ह्यामधून लोक झोंब्यासाठी येत असतात आणि मोठ्या प्रमाणात जे रेडे आहेत ते जखमी होत असतात आणि जखमी झाल्यानंतर त्यांना औषधं वगैरे हे पुरवण्यासाठी डॉक्टर पण तिथं उपलब्ध नसतात आणि त्यामध्ये इतर माणसांची पण हानी झालेली आहे. काही रेडे मृत्युमुखी पडलेले आहेत, दरीखाली कोसळलेले आहेत आणि हे होत असताना इतर प्रशासक त्याच्यावरती डोळे झाकपणा करत आहे आणि मुक्या प्राण्यांचा त्यात नाहक जीव जात आहे. तर आमच्या सांदोशी ग्रामस्थांनी आम्ही एक निवेदन केलंय की SP तिथून प्रांतांना, DYSP ना आणि संबंधित तालुक्यातील PI असो किंवा MIDC असो, शहर असो, सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की याच्या पुढं कुठल्याही प्रकारच्या झुंज होता कामा नाहीत. झाल्या तर आम्ही रायगडच्या टकमक टोकावरती जाऊन आत्मदहनाचा इशारा आम्ही प्रशासनाला दिलेला आहे. तरी उद्या होत असलेल्या पोलादपूर हद्दीमध्ये ज्या झुंज झालेल्या आहेत त्या झुंज रोखाव्यात असं आम्ही प्रशासनाला पत्र दिलेलं आहे. त्या अन्यथा रोखल्या नाहीत आणि याच्या पुढे होणाऱ्या ज्या झुंज आहेत त्या जर रोखल्या नाहीत तर आम्ही आंदोलन करणार आणि आत्मदहनाचा इशारा पण ह्या पत्राद्वारे आम्ही केलेला आहे.